Welcome to homemade by Pallavi Gujar या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फ्लॉवरची भाजी आणि तीही चुलीवरती बनवलेली. चला तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर फ्लॉवर जो आहे तो आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. मी आधी तो थोडा जाडसर कापला आणि मग त्याचे बारीक तुकडे केले. तुम्ही डिरेक्टली त्याचे बारीक तुकडेही करू शकता. तर इथे आपण चुलीवरती कढई ठेवलेली आहे आणि ती थोडी गरम झालेली आहे. आता तिच्यावर मध्ये तेल टाकलेलं आहे. कढई तापल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती मोहरी टाकायची आहे. मोहरी एकदा तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहोत. आता आपल्याला लगेचच हळद, मिरची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला त्यामध्ये फ्लॉवर टाकायचा आहे. आता हे मिक्सचर आपल्याला एकदा हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर राहिलेला जो फ्लॉवर आहे तोही आपण इथे टाकून घेणार आहोत आणि त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर जी आहे ती पण यामध्ये टाकायची आहे. हे मिक्सचरही आपण हलवून घेणार आहोत. हलवून घेतल्यानंतर 1 ते 2 मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून द्यायचं आहे. इथे मिठाचं पाणी झालेलं तुम्हाला दिसतं. तुम्ही याला वाफेतही करू शकता, बट मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. तर एकदा परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर त्यावरती आपल्याला एक 5-1 मिनटं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ही जी भाजी आहे ती व्यवस्थित शिजेल. आता इथे भाजी शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता भाजी रेडी आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. कूट व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ आपल्याला परत यावरती झाकण ठेवायचं आहे. एक पाच एक मिनटं आपण याला ठेवणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी शिजलेली असेल तर ठीक, नाही तर तुम्ही त्याला परत थोड्या वेळापुरतं शिजून द्या. आता इकडे भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट अशी आपली फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. आता हिला सर्व कसं करायचं ते बघा. इथं ताटामध्ये मस्त गरम गरम ज्वारीची भाकरी आणि आपण बनवलेली फ्लॉवरची भाजी आणि हिरवी मिरची, तळलेली हिरवी मिरची इथं घेतलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही फ्लॉवरची झटपट आणि चमचमीत अशी भाजी ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण परत भेटूया.